नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्ते. आदित्य जयवंत खंडाईत, गाव पाली, मन मंदिर उद्योग समूह पाली.
पाली म्हणलं तुमचा नाद नाही ना, झाला आज नंबर म्हणायचं,
विषयच नाही. आज झाला एक नंबर केला आज वासरानं आपल्या.
नाव ठेवलं.
हो, नाव ठेवलेलं आहे.
काय सांगाल वासराबद्दल, कसं वाटतंय आज?
अं, वासराबद्दल सांगायचं म्हणलं तर वासरू भरपूर वेळा मैदानात आणलं, पण गट काढायचं, परत सेमीला कुठं काहीतरी प्रॉब्लेम यायचा.
हा
मग परवा दिवशी अक्षय ड्रायव्हर हरपवाडी यांच्याकडून नियोजन लागत गेले.
हा हा
त्यात पहिलं नियोजन त्यांनी लावलं रेणावी मैदानाचं.
हा
त्या रेणावी मैदानात आपण रितसर तीन फेरे पळून चार नंबर केला.
हा
त्याच्यानंतर गोंदीला पळालो, गोंदीत कन्हैयासोबत रितसर पळून तीन नंबर केला. आणि आज पण अक्षय ड्रायव्हर हरपवाडीकरांनी नियोजन लावलं तर आज एकच नंबर झाला.
अरे वा, म्हणजे नंबर होत होता पण एक नंबर होत नव्हता का?
एक नंबरसाठी नंबर होत होतं, भरपूर नंबर होत होतं, पण एक नंबरासाठी जी धडपड चालू होती ना ते आज झाली अक्षय ड्रायव्हरांच्या मुळे.
हा हा
आणि सुट्टी मेकर सागर काळभोर हरपवाडी
हा त्यांचं मोलाचा वाटा आहे का?
त्यांचा यात मोला, त्या दोघांचा यात मोलाचा वाटा आहे.
मला वाटतं अक्षय कसं म्हटलं ड्रायव्हरने वागलं का आज गाठ गाठाला गाडी बसणार आहे?
कसं झालं, गट पळल्यानंतर ड्रायव्हरांनी अंदाज दिला की आपण एक नंबर करायची आज ह्या मैदानात अशा अपेक्षा आहे.
हा हा
मग आज झाला एकच नंबर झाला.
अरे वा, कोण पायरा कोण होता?
पैरा आज हेळगावचा शंभू,
हा, त्याचं कसं नियोजन लावलं का अक्षय दादा लावलं?
त्यांचं अक्षय ड्रायव्हरांनी नियोजन लावलं. काल रात्री फोन आला अक्षयदादांचा की आज गटाला एक नंबर तासानं गाडी पळाली, पब्लिकनं वासरू उजवीनं बाहेरनं पळालं, तर बाहेरनं जवळजवळ दोन तीन टांग्याचं अंतर केलं वासरानं, आणि सेमीला पण दोन तीन टांग्याच्या अंतरानं गाडी पळाली.
हा गाडी कशी पडली आज गटाला सेमीला? हा हा अरे वा अरे वा, म्हणजे सुंदर गाडी पळाली आहे ना.
सुंदर गाडी पळाली. ह्या हो, फायनलला तर सगळ्यांनी बघितलं.
आणि फायनलला तर बघितली सगळ्यांनी. तुम्हाला वाटलं का सेमीला लागल्यावर गाडी एक नंबर करणारच?
सेमी पळाल्यानंतरच आम्ही निर्धार केलेला की आज एक नंबर होऊ शकतो.
हा
त्याच्यावर आता काय शेवटी नशिबाचं पण असतंय थोडंफार.
आता मोठ्या मोठ्या मैदानाला कुठं पळणार आहे, काय नियोजन कशी आहे तुमची?
आता इथून पुढचे नियोजन मोठ्या मोठ्या मैदानात तेवीस तारखेला किवळला पळणार आहे.
हा
त्याचं आता चाललंय नियोजन, अक्षय ड्रायव्हर करणार आहेत. आणि आपल्याला वासराबरोबर कायम सहकारी म्हणून लाभतात म्हणजे सचिन कळंबकर, तेजस कळंबकर, विष्णू पवार यांच्यामुळे आज वासरू उजेडात आलं.
हा हा म्हणजे बरेच जण असेल आहे ना. होय, कुठनं घेतलं होतं काय आपण?
हे वासरू आपण विष्णू पगार, राहुल पगार नाशिक त्यांच्याकडून हे वासरू घेतले.
हम्म म्हणजे नाशिक बघितलंय, म्हणजे गोड्या पळलंय का आधी?
गणेश शिंदे हा नाशिक घोड्या बैलातलं वासरू आहे. घोड्या बैलात जवळजवळ त्याचे सलग एकशे आठ गुलाल आहेत.
अरे बापरे, म्हणजे लय त्याने पळवले.
हो,
मग इकडं कसं काय चकडीला झोपल्यावर स्पीड तीच ठेवलं का?
छकडी झोपल्यानंतर आम्ही पहिल्यांदा ट्रायल घेतली, बघितलं की बाबा वासरू काय करेल काय नाही. समजा आपल्या इकडे तिकडे एकच फेऱ्याची सवय, इकडे तीन फेरं पळेल का.
हा
मग इकडे आल्यानंतर त्यानं पहिल्यांदा गट काढला, सेमीला बी तेवढीच ताकद लावली आणि फायनलला तर त्याच्यापेक्षा अंतर जास्त दिल्यामुळं काय अडचण नाही, त्यामुळे आपण खरेदी केली.
होय, आयला नाव बी केलं त्यांना आहे ना.
आज नाव केलं त्यांना आपलं.
तुमच्या गावाला आधीच वाट आहे बरीच मोठी बैल ना ते हरपवडी त्याच्यात त्याच्यात.
<laughs> हो, हरपवाडी पाली बऱ्यापैकी मोठी बैल आहेत.
हा त्याला कसला पायरा बघून करता वासराला, नेमका कसला बैल लागतो याला खालनं पुढे?
रणवीर असेल मथुर सोबत पळायला. अ वासराला बघायला जर गेलं तर वासराला एक उडी वासरापेक्षा जास्त पळणारा बैल लागतो.
हा हा
वासराला कमीत कमी एक उडी जास्त पाहिजे. मग त्यांना आत न पळू द्या, काय अडचण नाही. वासरू पब्लिकला डाम आहे, एक बोट मात्र वासरू आत सरत नाही.
हा
फक्त वासरू वासराला साथ देणारा बैल पाहिजे, आत न पळणारा.
हम्म ते आज जुळलं वातावरण सगळं काय.
आज जुळलं सगळं, मिळून मिसळून आलं आणि आज एक नंबर झाला.
आजची गाडी परत दिसेल मैदानात पळताना?
शंभर टक्के दिसेल आजची गाडी पळताना परत.
कुठं कुठं दिसेल तरी पुढच्या कुठल्या मैदानात?
हा अं, बघू आता पुढच्या किवळच्याच मैदानाला जर आदत बैलचं किवळचं मैदान पडलं तर तिथंच अं, पुढची गाडी आहे अशी हे- हीच गाडी आणायचं नियोजन आहे.
नमस्कार.
आज एक नंबर केला, काय सांगाल कसं नियोजन लागलं होतं?
नियोजन अक्षय ड्रायव्हरांनी नियोजन केलं रात्री आणि खन्याने नियोजन केलं दोघांनी.
हा, एका रात्रीत नियोजन झालं होय.
हो, एका रात्री.
गाडी कशी पडली काय सांगाल गटाला सीमेत?
गाडी गट तीन टांग्यानं काढला, सेमी दोन टांग्यानं, फायनलला काही सुट्टाच.
हा हा, होय का?
हो.
मग काय सांगाल कसं कसं नियोजन लागलं होतं आज?
नियोजन काय, शुभम आमचा, केतन, बबल्या, पाहुणा आहे ती, अक्षय ड्रायव्हर, खन्या आपला आहेच.
हम्म. बैल आतापर्यंत कुठं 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 राहिलाय काय?
बैल कोरेगावात राहिला, परत आणखी दोन तीन मैदान असा राहिला बैल.
हा
बैलाला बैलच पुरत नव्हता आतापर्यंत.
हा, मग वासरू चांगलं पडलं का?
हा, वासरू एक नंबर प- काय विषय नाही. इथनं पुढे गाडी पाहणार हाईच.
ओके.
नरेश शेठ रांजणे हा यांचा शंभू आहे, आपल्या पैसे सांभाळ आहे.
हा हा, होय का?
हा, ते शेठच्या नावा बैल पळतो,
ते पळतोय मग परत प- परत पळवणार आहे का नाही ही गाडी?
पळणार शंभर टक्के. पुढलं मैदान असेल तिथे गाडी पळणार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.